नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची एकदम खमंग बनणारी आणि कमी तेलात बनणारी थालीपीठं, जी उपवासालाच काय तर इतर वेळीसुद्धा तुम्ही आवडीने खाऊ शकाल अशी बनतील. तर ही थालीपीठं बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे इथे 2 वाटी साबुदाणा, जो मी 7 ते 8 तास भिजत घातलेला आहे, एकदम सॉफ्ट बनलेला आहे. आणि 1 वाटी दाण्याचं कूट. हे कूट बनवण्याआधी मी हे शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले होते. इथे मी साधारण छोटे 2 चमचे ओलं खोबरं घातले आणि मीडियम तिखट 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, अगदी थोडंसं किसलेलं आलं. इथे तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची आणि लाल मिरची पावडरचा उपयोग करा. आता मी इथे मीडियम तेज 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घातला आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया. इथे मी एक मोठा बटाटा उकडून घेतला होता, तो पण घालूया ह्याच्यामध्ये. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला साबुदाणा इथे व्यवस्थित मुरून घेतलेला असल्यामुळे याचा गोळा बनायला एकदम सोपा जाईल. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की साबुदाणा आपल्याला 7 ते 8 तास भिजत घालायचा आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट बनेल आणि थालीपीठ बनवायला आपल्याला सोपी जातील. तर आता इथे मी एक प्लॅस्टिक शीट घेतली आहे आणि याला पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे थालीपीठ चिपकणार नाही. आता तुम्हाला ज्या पण आकाराची थालीपीठ बनवायची तेवढा तुम्ही गोल गोळा करून घ्या आणि अशी हाताने थालीपीठ बनवा. तुम्ही ही ओल्या कपड्यावर पण बनवू शकाल, पण साबुदाणा साधारण चिकट असतो, त्यामुळे प्लॅस्टिकवर तुम्ही ही आरामात बनवू शकाल. आता इथे आपण तेलाचा हात नाही घ्यायचा, पाण्याचाच हात घ्यायचा आहे. तर अशा रीतीने थालीपीठं बनवून घेतली. तुम्हाला अगदी परफेक्ट आकार बनवायचा असेल तर अशा वाटीने किंवा मोठ्या साईजची बनवली तर प्लेटनी अशी कट करून घ्या.
तर बघा, अगदी आरामात निघू शकतात ही प्लॅस्टिकवर केली आणि पाण्याचा हात लावल्यामुळे. आता मी इथे साईडला गॅसवर पॅन ठेवलेला आहे. तुम्ही साध्या तव्यावर सुद्धाही आरामात बनवू शकाल. इथे बघा, फक्त मी एक छोटा चमचा तेल घेतलेला आहे, बस एवढं तेल पुरेसे आहे हे बनवायला. तर आता आपण ही थालीपीठं ह्या पॅनमध्ये घालूया. तुम्ही अगदी हाताने सुद्धाही ठेवू शकाल. आता ह्याच्यावर ठेवूया झाकण. इथे मी मीडियम गॅस ठेवलेला आहे, फुल फ्लेम नाही ठेवायची आपल्याला गॅसची. साधारण 1 मिनिटानंतर एक साईड भाजल्या जाईल मीडियम गॅसवर. तर आता आपण ही पलटून घेऊयात. एकदम खमंग खुसखुशीत बनलेली आहेत ही. बघा, दुसऱ्या बाजूनी साधारण अर्धा मिनिटातच होऊन जातील ही. तर बघा, 1 ते 1.5 मिनिटात बनणारी ही थालीपीठं आहेत. खूपच चवदार लागतात, एकदम क्रिस्पी बनतात आणि चवीला अतिशय उत्तम लागणारी ही थालीपीठं फक्त 1 चमचा तेलात बनवलेली आहेत आपण. तुम्ही दह्यासोबत खा किंवा नारळाच्या चटणीसोबत खा, खूपच टेस्टी लागतील. उपवासालाच काय पण इतर वेळीसुद्धाही तुम्ही नाश्त्याला बनवू शकाल. तर अशा रीतीने ही साबुदाण्याची खमंग खुसखुशीत थालीपीठं नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि बनवायलासुद्धा अतिशय सोपी आहेत ही. फक्त इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची की साबुदाणा आपल्याला व्यवस्थित मुरवून घ्यायचा आहे. तर अशा रीतीने ही चवदार थालीपीठं बनवा, खा आणि तुमची थालीपीठं कशी झाली हे मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.